शिरोळ तालुक्यातील हेरवाड गावच्या उपसरपंचपदी दयानंद पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच रेखा जाधव होत्या. रोटेशननुसार हयात चांद जमादार यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी ही निवड करण्यात आली. हेरवाडमध्ये बहुजन ग्रामविकास आघाडीची सत्ता आहे. आघाडीच्या ठरलेल्या रोटेशननुसार उपसरपंच पदासाठी दयानंद पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची एकमताने निवड करण्यात आली. निवडीनंतर पाटील यांचा सत्कार करण्यात आला. याचबरोबर पाणीपुरवठा कर्मचारी कर्याप्पा बरगाले यांचा सेवानिवृत्तीबद्दल सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामविकास अधिकारी PR Kolekar, गटनेते दिलीप पाटील, माजी पंचायत समिती सभापती सुवर्णा अपराज, माजी सरपंच चंद्रकला पाटील आदीसह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.